करवीर तालुक्यातील कोपार्डे येथील निराधार, वंचित, एकल पालकत्व गरजू विद्यार्थ्यांची रंगपंचमी उत्साहात. करवीर तालुक्यातील कोपार्डे येथील निराधार, वंचित, एकल पालकत्व गरजू मुलांचे शिक्षण व संगोपन करणाऱ्या उमेद मायेच्या घरातील विद्यार्थ्यांनी रंगपंचमी उत्साहात साजरी करण्यात आली. लहान वयातच आई किंवा वडिलांचं छत्र हरपल्यानं आयुष्याचा बेरंग झालेल्या या विद्यार्थ्यांचं शिक्षण व संगोपनाची जबाबदारी उमेद फाउंडेशनने घेतली आहे. आज विद्यार्थ्यांनी नैसर्गिक रंगाचा वापर करून रंगपंचमी उत्साहात साजरी केली. यावेळी संस्थेचे संस्थापक प्रकाश गाताडे, उमेदियन विजय केरबा, सागर कासोटे, इंद्रजित खाडे, अधीक्षक संजय पवार, प्रकल्प समन्वय ओंकार चौगले व विद्यार्थी सहभागी झाले. मराठी एस न्यूजसाठी शाहूवाडीहून संजय पवार.